Gurukul pre school and activity centre Savargaon येथील छोट्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी सावरगावमध्ये आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळ्यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला आणि सावरगावमधील प्रदक्षिणा मार्गाने ग्रंथ दिंडी व पर्यावरण दिंडीचं आयोजन केलं. नर्सरी, ज्युनियर के जी व सिनियर के जीमधील सर्व विद्यार्थ्यांनी या ग्रंथ दिंडीमध्ये सहभाग घेतला. यामध्ये पालखी समवेत वासुदेव पथनाट्य, सांस्कृतिक नृत्य आदी कार्यक्रमांचा सहभाग होता. या पालखी सोहळ्यामध्ये ग्रंथ दिंडी सोहळ्यामध्ये सावरगावमधील ग्रामस्थांनी सहभाग घेतला. सहकार्य केलंय. गुरुकुल स्कूलच्या सर्व पालकांनी या दिंडी सोहळ्यामध्ये सहभाग घेऊन सहकार्य केलं. गुरुकुल स्कूलच्या वतीनं पालखी सोहळ्याच्या निमित्तानं विद्यार्थी आणि पालकांसाठी पालखी बनवा स्पर्धा घेतली. यामध्ये चाळीसपेक्षा जास्त पालकांनी सहभाग नोंदवून विद्यार्थ्यांसमवेत आपल्या वेगवेगळ्या कल्पना वापरून टाकाऊपासून टिकाऊ पालख्या बनवल्यात. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषामध्ये वारकरी डोक्यावर तुळशी वृंदावन, वाघ्या मुरळी, भारूड, वासुदेव, भालदार, चोपदार, विठ्ठल रुक्मिणी इत्यादी पेहरावमध्ये उत्कृष्ट सादरीकरण केलं. अशा प्रकारच्या दिंडी सोहळ्याचं नियोजन गुरुकुल स्कूलच्या वतीनं दरवर्षी केलं जातं. याशिवाय सर्व धार्मिक सण आणि समाज सुधारक वैज्ञानिक यांच्या जयंती आणि पुण्यतिथी विद्यार्थ्यांसमवेत साजऱ्या केल्या जातात, अशी माहिती गुरुकुल स्कूलच्या प्राचार्य जयश्री शेटे यांनी दिली आहे. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.